नेमकं कारण?
आपण सर्व पाहतात, राजेश मोरे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात आमच्यावर फुल संपूर्णपणे आगपाखड केली. त्यामध्ये त्यांनी आम्ही पक्षात युतीचे नियम पाळत नसल्याने सांगितलं, पण सुरुवात कोणी केली? सुरुवात केली सर्वप्रथम विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांना कोणी घेतलं तर तुम्ही घेतलं. अंबरनाथमधले सहा चार नगरसेवक आणि ज्या दोन जिल्हा पदाधिकारी कोणी घेतले? तुम्ही घेतलं. त्यानंतर आम्ही अम आम्ही म्हात्रे असतील किंवा महेश पाटील असतील किंवा अनमोल म्हात्रे अनमोल म्हात्रे असतील ह्यांना आम्ही घेतलं. आणि आजही सदा थरवळ, त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि संजय दे विकास देसले यांना घेण्याचं कारण हे आहे की तुम्ही चोवीस तारखेला चोवीस नोव्हेंबरला रोजलिन फर्नांडिस आमची अंबरनाथली पदाधिकारी तुम्ही घेतली, म्हणून आम्ही तुम्हा आम्ही ह्या दोन तुमचे पदाधिकारी घेतले. जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक कार्यकर्ता घ्याल, एक नगरसेवक घ्याल, आम्ही तुमचे चार पदाधिकारी चार नगरसेवक घेऊ, हे सांगण्यासाठी आम्ही बैठक लावली.
आपण पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख केला की हा आजचा जो पक्षप्रवेश झाला त्यानंतर प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांचा आपल्याला फोन आला, तर त्या फोनवर नेमकं काय बोलणं झालं?
त्या त्या फोनवरती मला चव्हाण साहेबांनी, आमचे प्रदेशाध्यक्ष दादा यांनी सांगितलं की यापुढे जर कोणाचे प्रवेश घ्यायचे असतील तर मला विचारल्याशिवाय घेऊ नको, असे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं आणि सांगितलं की युती धर्मा युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, यापुढे कोणाचाही प्रवेश घ्यायचा असेल मला तुम्ही सांगणं सांगणं जरुरी.
सर, पण त्यांच्याकडून असा आरोप झाला की तुम्ही घराघरामध्ये जाऊन पदाधिकाऱ्यांना घेऊन येतात आणि त्यांना वेगवेगळे प्रलोभनं दाखवली जात आहेत.
आता तुम्हा सगळ्या पत्रकारांना माहिती आहे कोणाला पाच करोडचे ऑफ ऑफर आहेत, कोणाला दोन करोडचे ऑफर, कोण ऑफर देतं? आमच्याकडे ऑफरचं नाही. आमचा खूप मोठा पक्ष आहे. आमच्याकडे आमच्या का रवींद्र चव्हाण यांच्या साहेबांच्या कामावर, यांच्या विश्वास यांच्यावर विश्वास ठेवून सगळे लोकं प्रवेश करत आहेत. तुमची लोकं फुटतायत ह्याचं तुम्ही शोधा, तुमचं हे तुम्ही शोधा, तुमच्याकडे लोकं का जात आहेत, का पक्ष आमच्या भाजपमध्ये येत आहेत हे तुम्ही शोधावं. तुम्हाला त्याचा अभ्यास करणं, तुम्हाला त्याच्यावरती विचारविनिमय करणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण हे सगळं येत आहेत, हे आमच्याकडचे तुमच्याकडं आमच्याकडे येत आहेत. आमचा तुम्ही एक नगरसेवक घेतला, दोन नगरसेवक घेतले, चार नगरसेवक घेतले, ते डबल आम्ही तुमचे घेणार.
शिवसेना भाजपच्या प्रवेशानंतर आगामी महापालिकेच्या कल्याण डोंबिवलीच्या इलेक्शनमध्ये युती राहणार की तुटणार?
युतीच्या संदर्भात पूर्णपणे जे आम्हाला आमचे पक्षश्रेष्ठी चव्हाणसाहेब असतील, देव देवाभाऊ असतील, यांनी जे आम्हाला निर्देश देतील, जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही वागणार. आणि युती म्हणाल, जो युतीचा विचार जिल्ह्यावर सांगतो, मी जिल्हा अध्यक्ष सांगतो की माझी तर इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा कमळ हा महानगरपालिकेवर फडकला पाहिजे आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे जिंकून आले पाहिजे, ह्या मताचा मी आहे. कारण माझे आमचे कार्यकर्ते दहा वर्ष काम करतायत, त्यामुळे निवडून आले. भाजपाचा झेंडा हा महानगरपालिका फडकावा, हाच माझी हीच माझी इच्छा आहे.
प्रदेशाध्यक्षांच्या निषेधाबाबत त्यांनी.
प्रतिक्रिया तुम्ही काय त्याच्याबद्दल?
त्यांना निषेध का करावा हेच पहिले कळलं नाही. माणसं पहिले आम्ही नाही घेतली, त्यांनी घेतली. आम आम्ही खासदारामध्ये निषेध करू का? युती युती धर्मामध्ये आम्ही करत नाही हे त्यांना मोठं भाग्य समजावं. आता आम्ही ह्याच्यापेक्षा निषेध करू शकतो, आम्ही आंदोलन करू शकतो, कारण आमचा जन्म आंदोलनातून झालेला आहे. आमची जी धरोहर आहे ना ही आंदोलनातून झालेली आहे. त्यामुळे निषेध करणं, आंदोलन करणं हे आमचं काम आहे. आम्ही तरी पण युती धर्म पाळतोय ना, पहिले त्यांनी घेतलेत, त्याच्यामुळे त्यांनी निषेध आमचा नाही, आम्ही त्यांचा केला पाहिजे होता.
पण शिंदे गटांचा आरोप आहे की सर्वात आधी आपण अंबरनाथमध्ये त्यांचा एक नगरसेवक घेतला, त्याच्यानंतर त्यांनी घेतला आहे.
नाही नाही, तुम्हाला पहिले सांगतो, आम्ही नाही घेतला. तुम्ही पूर्ण माहिती काढा, अंबरनाथमधलं नाही, ही सुरुवात झाली आहे कोकणमधनं निलेश राणेंपासून. निलेश राणेंनी त्यांचा दत्ता सामंत असेल ना, ह्या लोकांनी जेव्हा कोकणातील, सिंधुदुर्गातील, मालवण कुडाळ तालुका मतदारसंघातील आमच्या पदाधिकाऱ्यांना, मी सांगतो नाव तुम्हाला, छोटू ठाकूर म्हणून आहे माझ्या गावातला, मसुरी गावातला, त्याला भाजपाचा पदाधिकारी, त्याला त्यांनी शिंदेगटात घेतलं. आम्ही काही बोललो नाही. माफा माफ माफी माफी, युती धर्म युती धर्म युती धर्म किती पाळायचा हे आम्हाला पण काय संयम आहे, आम्ही संयम किती पाळायचा हे आमच्यावर पण काही आहे की नाही. चुकी पहिले त्यांची आहे.
परबजी, आता तुम्ही बोलले की इनका जवाब पत्र चाहिए, उसका क्या?
तेच त्यांनी आमचा एक नगरसेवक घेतला, आम्ही चार नगरसेवक घेणार त्यांचे.
अजून किती लाईनीत नगरसेवक?
अजून भरपूर आहे तो.
Okay, thank you.
पण त्यांचा आरोप आहे तुम्ही घराघरात जाऊन अं, माणसं घेता असं
आता त्यांच्या त्यात बाष्कळ म्हणजे बालिश बोलण्याला मी काय मा सांगू शकतो.
त्यामुळे प्रदेशात.